नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासोबत काळ्या चण्याची भाजी कशी बनवायची तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, अगदी झटपट हा काळा चना मसाला होतो. त्यातल्या त्यात ग्रेव्हीसुद्धा मी तुम्हाला अतिशय सोप्या पद्धतीने दाखवणार आहे आणि अगदी झटपट होणार आहे. आणि चणेसुद्धा आपण घरीच भिजवून घेणार आहोत, तर ते कसे भिजवायचे तेही तुम्हाला इथे मी सांगणार आहे. तर आता व्हिडिओला वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, मी येथे एक वाटी चणे घेतलेले आहे. चणे आपण रात्रीच कोमट पाण्यामध्ये ॲड करून घ्यायचे आहे आणि झाकण ॲड करून आपल्याला रात्रभरासाठी ओव्हरनाईट आपल्याला हे चणे पाण्यामध्ये ठेवायचे आहे. तर तुम्ही बघू शकता, सकाळी उठल्यानंतर छान असे हे चणे फुलून येतात. अशा पद्धतीने आपल्याला हे चणे फुलवायचे आहे. तर आता याच्यातले ना मी पाणी काढून घेतलेलं आहे. तर कुकरमध्ये एक ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. त्यामध्ये आता हे चणे ॲड करून द्यायचे आहे. एक वाटी चण्याला एक ग्लास पाणी मी टाकलेलं आहे. त्यानंतर येथे आपल्याला 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे कुकरच्या. तर कंप्लीट मी येथे ना 3 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहे आणि यामध्ये मी अजिबात चायपत्ती वगैरे असं काही ॲड केलेलं नाही, तरीसुद्धा ह्या काळ्या चण्याला अगदी ओरिजिनल कलर आलेला आहे काळसर. तशा पद्धतीने ना आपण हा चना मसाला बनवणार आहोत एकदम गावठी पद्धतीने आणि हे चणे अगदी गावठी आहे. आता याचा मसाला पण मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने सांगते. तर 3 टोमॅटो घेतलेले आहे, 2 कांदे, 1 हिरवी मिरचीचे मोठे असे लांब लांब तुकडे करून घेतले आहे आणि अद्रकचा तुकडा. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये सरळ सरळ संपूर्ण जिन्नस ॲड करून घ्यायची आहे. तर मिक्सरला भांडं लावून घेऊया. यामध्ये मी अजिबात पाणी वापरलेलं नाही आहे. छान अशी आपल्याला इथे ग्रेव्ही करून घ्यायची आहे. तर इथे ना आपल्या ग्रेव्हीची छान अशी व्यवस्थित अशी वाटण तयार झालेलं आहे. तुम्ही बघू शकता छान अशी टोमॅटो येथे बारीक झालेला आहे, थोडं जाडसर ठेवायचं आहे. आता पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये मी 3 चमचे शेंगदाणा तेल वापरलेला आहे, तुम्ही कुठलाही वापरू शकता. त्यानंतर यामध्ये घरगुती काही खडे मसाले घेऊया. तर यामध्ये मी एक तेजपत्ता घेतलेला आहे, एक चक्रफूल घेतलं आहे, अर्धा दालचिनीचा तुकडा घेतलेला आहे, 2 लवंगा, 2 काळी मिरी, अशा पद्धतीने संपूर्ण गोष्टी मी ते ॲड केलेल्या आहे. आता यामध्ये पेस्ट ॲड करून घ्यायची आहे टोमॅटोची, कांद्याची. आता व्यवस्थित असं याच्यामध्ये ना थोडंसं पाणी घालून आपल्याला हे मिश्रण आहे ना व्यवस्थित पद्धतीने ही पेस्ट आपल्याला तळून घ्यायची आहे. तर मित्रांनो, यावर मी झाकण ॲड केलेलं आहे, जेणेकरून गॅस आहे ना आपला खराब होत नाही आणि पेस्टसुद्धा छान पद्धतीने आपली ग्रेव्ही ना ही मिळून येते. आता आहे ना बघा व्यवस्थित असं ग्रेव्हीला तेल सुटते. तर आता या स्टेजला यामध्ये मी थोडंसं काळ्या चण्यांमधलं पाणी ॲड करणार आहे. अगदी अर्धी पळी मी येथे पाणी वापरलेलं आहे. व्यवस्थित असं मिक्स करूया.
पाणी ॲड केल्यानंतर आता यावर एक झाकण ॲड करून घ्यायचं आहे आणि 2 ते 3 मिनटं व्यवस्थित पद्धतीने हा मसाला होऊ द्यायचा आहे. याने काय होतं की आपला गॅसही खराब होत नाही आणि मसालासुद्धा व्यवस्थित पद्धतीने छान असा होऊन जातो. आणि टोमॅटोमध्ये पाणी असतं, कांद्यामध्ये पाणी असतं आणि तेलही असं सुटतं, त्याच्यामुळे ना तेल सगळीकडे उडतं आणि गॅसवट्टा खराब होतो. त्याच्यासाठी मी इथे झाकण वापरलेलं आहे. व्यवस्थित मसाला आता इथे फ्राय झालेला आहे. 1 चमचा काश्मीरी मिरची, 1 चमचा कांदा लसूण मसाला, चवीपुरतं मीठ आणि 1 चमचा हळद घेतली आहे. यामध्ये धने जिरे पावडर ॲड केलेली आहे आणि आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित आपला मसाला इथे छान असा फ्राय झालेला आहे. या स्टेजला यामध्ये काळे चणे ॲड करून घ्यायचे आहे. सुरुवातीला तुम्ही चणे वापरून घ्यायचे आहे आणि त्याला छान असं मसाल्यामध्ये फ्राय करायचं किंवा एका वेळेला तुम्ही सगळं पाणीसुद्धा ॲड करू शकता. तर मित्रांनो, यामध्ये ना मी एक सिक्रेट मसाला भाकरवडीचा केलेला आहे. आपल्या येणाऱ्या व्हिडिओमध्ये हा मसाला तुम्हाला दिसेलच आणि हा मसाला ना संपूर्ण भाज्यांमध्ये सुद्धा तुम्ही वापरू शकता. याचा सुगंधसुद्धा अतिशय छान येतो. तर हा मी अगदी परफेक्ट पद्धतीने मी बनवलेला आहे. पुढच्या रेसिपीमध्ये तुम्हाला हा दिसणारच आहे. भाकरवडीचा मसाला मी येथे घेतलेला आहे 2 चमचा आणि हा मसाला घरचा का आपला गरम मसाला मी स्वतः तयार केलेला आहे, तो तुम्हाला पुढच्या रेसिपीमध्ये दिसणारच आहे. त्यानंतर यामध्ये ना 1 पिंच मी हिंग घेतलेली आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला हिंगाचं इथे पाणी करून घ्यायचं आहे आणि वरतून हिंगाचं पाणी आपल्याला या चण्यांमध्ये सोडायचं आहे. यामुळे काय होतं, आपले जे पाचनशक्ती आहे ती छान होते. त्यानंतर गॅसेस वगैरे असतात चण्यामुळे तेही दूर होतात आणि चना मसाला हा व्यवस्थित होतो आणि चवीलासुद्धा भन्नाट लागतो. त्यामुळे ना तेलात न टाकता अशा पद्धतीने पाण्यात टाकून तुम्ही चण्यांमध्येही मिक्स करू शकतात. आता ही ना 2 व्यवस्थित पद्धतीने आता ढवळून घेतलेली आहे आणि आता याच्यात 3 उकळी येऊ द्यायची आहे. तर यावर मी आता एक झाकण ॲड करून घेणार आहे. 15 ते 20 मिनटं स्लो गॅसवर होऊ देऊया. तर 15 मिनटं झालेले आहे, झाकण साईडला करून घेऊया. तर बघा किती सुरेख पद्धतीने याला तरीही सुटलेली आहे आणि अगदी हॉटेलसारखा हा मसाला अगदी घरच्या घरी होतो ढाबा स्टाईलमध्ये. आता यामध्ये ना तुम्ही थोडीशी इथे कस्तुरी मेथी ॲड करू शकतात. कस्तुरी मेथीने काय होतं, छान असा ना अरोमा येतो आणि सुगंध छान येतो आणि चवीलासुद्धा छान लागते. त्यानंतर गार्निशिंगसाठी यामध्ये मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, त्यासुद्धा आपण ॲड करूया आणि एक टोमॅटो घेतलेला आहे अर्धा चिरून, तोही ते ॲड करूया व्यवस्थित पद्धतीने. आता यावर आहे ना भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर ॲड करायची आहे आणि छान असा हा चना मसाला तुम्ही भातासोबत, फुलक्यासोबत, पुरीसोबत, चपातीसोबत, कशाही सोबत खाऊ शकतात. एवढा मस्त हा चना मसाला होतो, अगदी ढाबा स्टाईलमध्ये होतो आणि तुम्हाला वाटणारच नाही की तुम्ही हा घरी बसून खाल्लेला आहे आणि अगदी कमी मसाल्यांमध्ये होतो. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी जो गरम मसाला तुम्हाला इथे दाखवलेला आहे तो आपल्याला पुढच्या रेसिपीमध्ये दिसणार आहे. तो भाकरवडीचा सिक्रेट असा मसाला मी येथे तयार केलेला आहे, तो कोणत्याही तुम्ही भाजींमध्ये ॲड करू शकता. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. हा जो चना मसाला तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि खात राहा.